श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे एक्केचाळीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध त्रयोदशी, शनिवार दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. दिनांक पंधरा दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्याहत्तर. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी या हितगुजाच्या भागात पुढे म्हणतात, आपल्याकडे स्त्रियांना कोणताही मंत्र गुरुमंत्र देण्याची पद्धत नाही. कारण स्त्रियांना जर असा कोणताही मंत्र दिला तर त्या मंत्राचे सामर्थ्य राहत नाही. म्हणून पतीला गुरूंनी दिलेला मंत्र पतीचे मुखाने त्या स्त्रीने ऐकावा व स्वतःला अनुग्रहित करून घ्यावे. आपल्याकडे स्त्रिया अशा पद्धतीने अनुग्रह करून घेऊ शकतात व स्वतःचा उद्धारही त्याचबरोबर करून घेऊ शकतात. आपल्याकडे स्त्रियांनी गुरुमंत्र देण्याची पद्धत नाही, कारण त्या आई होऊ शकतात, पण गुरु होण्याचा अधिकार त्यांना शास्त्राप्रमाणे नसतो. गुरुमंत्र हा स्वतः गुरूंनी शिष्याला त्यांच्या मुखाने सांगून शिष्याने तो स्वतःच्या कानाने ऐकून गुरूंना म्हणून दाखवायचा असतो. गुरुमंत्र हा ध्वनिफितीवरून देता किंवा घेता येत नसतो. समाजात या गोष्टींचे अज्ञान असल्याने कोणीही कोणालाही कसाही गुरुमंत्र देत आणि घेत असतो. अशा प्रकाराने गुरुमंत्र घेतल्याने योग्य प्रगती साधली जात नाही. परंपरेतील गुरु लाभणे फार भाग्याचे असते. तसे ते लाभले तरच शिष्याची सर्वार्थाने प्रगती होऊन त्याच्या जन्माचे सार्थक होते. सर्व विषयांचा नाश होतो. केवळ ऐश्वर्य, पौत्र, संपत्ती जीवनात लाभली म्हणजे जीवन सार्थकी लागले म्हणणे चुकीचेच आहे. उत्तम प्रकारे धर्माचरण करणाऱ्या पवित्र, शुद्ध, ज्ञानी, वैराग्यशील अशा ब्राह्मण पुरुष व्यक्तीलाच गुरु करावे. हे गुण म्हणजेच हे तत्व ज्या ठिकाणी व्यक्तीमध्ये दिसेल तीच व्यक्ती गुरु होण्यास पात्र समजावी.
गुरु म्हणजे कोणी एखादीच व्यक्ती असते असे नाही. योग्य गुरूंचे गुण ज्या व्यक्तीमध्ये असतात तिला गुरुच मानावे. तुम्ही जर गुरु केले असतील तर इतर योग्य व्यक्ती तुम्हाला तुमच्या गुरु समान असतात, म्हणून त्यांनाही नमस्कार करीत जा. आपले गुरु कितीही श्रेष्ठ असले तरी शिष्यांनी त्याचा गर्व करू नये. इतर गुरूंना, परंपरांना नावे ठेवू नयेत. तसेच आपल्या गुरूंचा समाजात मान राहण्यासाठी योग्य प्रकारेच आदर्शवत आचरण ठेवावे की ज्यायोगे तुमचे आचरण पाहून तुमच्या गुरूंची योग्यता ही इतरांच्या लक्षात येत असते. तुम्ही तेव्हा सगळ्यांनी घरी दारी सगळीकडे योग्य आचरण जरूर कराच. येथे आलेल्या भक्तांपैकी अनेक जण पूर्वी दुसऱ्या गुरूंच्या ठिकाणी जाऊन आलेले आढळतात, परंतु त्या सर्वांना पूर्वीच्या ठिकाणी आनंद, समाधान, शांतता लाभलेली नसल्यानेच ते सर्व या चरणांपाशी येऊन स्थिर झाले आहेत. भगवंत हे सुद्धा भक्तांची ओढ, तळमळ म्हणजेच एक प्रकारे परीक्षाच पाहत असतात. अनेक परीक्षातून पास झाल्यावरच भगवंत अखेरीस दयेपोटी त्या भक्तांना या चरणांपाशी आणून सोडित असतात. सर्व भक्तांची येथे आल्यावरही पुढे परीक्षा चालूच असते. त्यातून जे तरुण जातात तेच येथे स्थिर होऊ शकतात. इथे दुसऱ्या गुरूंकडे जाऊन आलेल्या भक्तांना मी कधीच त्यांची पूर्वीची साधना, गुरुमंत्र याबद्दल चौकशी करीत नसतो. अशा भक्तांनी आपली पूर्वीची साधना पुढेही नित्याने चालू ठेवावी. मी अशा भक्तांनी काही अडचणी विचारल्यावर त्यांना मार्गदर्शन करीत असतोच. गुरु ही कोणीही एक व्यक्ती नसून ते एक तत्व आहे. म्हणून जी व्यक्ती योग्य मार्गदर्शन अधिकाराने करू शकते त्या व्यक्तीलाच गुरु होण्याचा अधिकार असतो. गुरु शिष्यांचा ऋणानुबंध जसा असेल तसतसे शिष्य त्या त्या काळात संपर्कात येत असतात व गुरूंच्या कार्यात सहभागी होत असतात. कलियुगाची नेमणूक ईश्वर इच्छेने झाली आहे. त्याचाच परिणाम म्हणून समाजात आता एकी राहिलेली दिसत नाही. धर्माधर्मात, पंथापंथात वाद निर्माण झाले आहेत. त्यांचीच परिणिती आता हळूहळू प्रत्येकाला षड्रिपूने ग्रासले असल्याने प्रत्येक व्यक्ती व्यक्तीपर्यंत वाद पोहोचला आहे. शेतकरी वर्गाचीही नियत चांगली न राहिल्याने सरकारकडून कर्ज घेऊन नीट धान्य उत्पादन करीत नाहीत. कमी कष्टात अधिक पैसा मिळावा म्हणून फळफळावळ किंवा ऊस इत्यादी पिकू लागले आहेत. तसेच निसर्गाचेही झाले आहे. ऋतुचक्रही पहिल्याप्रमाणे व्यवस्थित व प्रभावी राहिलेले नाही. त्यामुळे दरवर्षी दुष्काळी वातावरण असते. खरा दुष्काळ सर्वसाधारण शंभर वर्षांनी पडत असतो.
पण मानवनिर्मित दुष्काळ शेतकऱ्यांच्यामुळे दिसू लागले आहेत. शेतकऱ्यांना मतासाठी कर्जे माफही होताना हल्ली दिसतात. कलियुगामुळे खालच्या वर्गातही गुन्हेगारी वृत्ती, वासना, इच्छा वाढल्याचे दिसते. कलियुग हे या विश्वात अखेरपर्यंत राहणार आहे. त्याची कातडी जाड आहे व त्याच्या सर्वांगावर लव आहे. बुद्धीने कलियुग हीन असून ते अधर्माला धर्म समजते. लिंग व देह ज्यांच्या ताब्यात नाही अशा कोणीही व्यक्ती या काळात गुरु होण्याचा प्रयत्न करतात. तसेच सर्व वर्णावर्णात आणि आपसातही द्वेष करण्याची वृत्ती वाढलेली दिसून येत आहे. जी माणसं शक्तीने व बुद्धीने पुढे जाऊ शकत नाहीत ती माणसं गुंडगिरी करून पुढे जाऊ लागले आहेत. पैशाच्या जोरावर अपात्र माणसे स्वतःला आचार्य, स्वामी, धर्मभास्कर, धर्मवीर, ह भ प अशा उपाधी लावू लागले आहेत. खरे पाहता या सर्व उपाधी ज्ञानाच्या दर्जाप्रमाणे अधिकारी पुरुषांच्या नावासमोर लिहिणे गरजेचे असते. भ्रष्टाचाराने पैसा मिळवून त्याचा गैरवापर होऊन सर्वसामान्यांना छळले जाऊ लागले आहे. सामान्य माणसं मृत व्यक्तीच्या समाधीचे दर्शन घ्यायला जात असतात, परंतु ज्ञानी व अधिकारी पुरुषांकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात, त्यांना कमी लेखतात. याचे शासन त्या सर्वांना भोगावे लागतेच. भगवंत असे शासन ताबडतोब करीत नसतात, तर काही कालांतराने जेव्हा ती व्यक्ती सर्व अपराध गुन्हा विसरून गेली असेल तेव्हाच त्या व्यक्तीला जरूर शासन घडत असते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.